तू छावा र भावा र कणा मराठीचा, तू कैवारी जी. तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळाजी. हे नव्या युगाची पहाट, श्वासात नरमान, लहरूया देऊरजी. हे नव्या पर्वतीची वाट, संकटात देऊ भिडवूया झेंडा गगनाशी. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटात जोर लावूना. दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज लावूर. तू आभाळ आभाळ वादळ तुझा तू राजा, अस्मानीच बळ रावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझा तू राजा, अस्मानीच बळ रावजी.